राज्यामध्ये इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीच्या सरकारच्या निर्णयावरून मोठं राजकारण तापलं होतं. केंद्र सरकारच्या त्रिभाषा सूत्राप्रमाणे महाराष्ट्रातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकावी लागणार होती. सरकारच्या या शासन निर्णयाविरोधात विरोधी राजकीय पक्षांसोबतच अनेक सामाजिक संघटना, सत्ताधारी पक्षातील काही लोकांकडून देखील विरोध केला गेला. manase अध्यक्ष raj thakre यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये हिंदी सक्ती राज्यातील शाळांमध्ये करू दिली जाणार नाही असा सज्जड दम सरकारला दिला आणि पाच जुलैला सरकारच्या निर्णयाविरोधात मुंबईमध्ये सर्व मराठी भाषिकांचा मोर्चा काढण्याचं जाहीर केलं. या मोर्चामध्ये कोणत्याही पक्षाचा झेंडा नसेल, फक्त मराठीचा अजेंडा असेल असं म्हणत त्यांनी विरोधी पक्षांना देखील मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं. त्यांच्या या आव्हानाला शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून देखील प्रतिसाद मिळाला आणि raj thakre आणि उद्धव ठाकरे संयुक्तपणे या मोर्चाचं नेतृत्व करतील असं देखील जाहीर झालं. या निमित्ताने दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणातील ही मोठी घटना मानली जात होती. manase आणि शिवसेना यांच्यामध्ये सुरू असलेल्या युतीच्या चर्चांदरम्यान ही घटना मोठी मानली जात होती. raj ठाकरेंनी जाहीर केलेल्या या मोर्चाला सर्व स्तरामधून पाठिंबा मिळू लागला आणि मोर्चा आणि मराठी माणसाची ताकद पाच जुलैला दाखवून देण्यासाठी दोन्ही पक्षांकडून जय्यत तयारी देखील सुरू केली गेली. मात्र मोर्चा होण्याच्या आधीच राज्य सरकारकडून हिंदी सक्तीचा शासन निर्णय रद्द करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केला आणि एक प्रकारे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या ऐतिहासिक घटना रोखण्याला सरकार यशस्वी झालं. सरकारकडून शासन निर्णय रद्द झाला असला तरी आपण पाच तारखेला विजयी मेळावा घेऊ अशी इच्छा उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंकडे बोलून दाखवली आणि त्याला राज ठाकरेंनी देखील प्रतिसाद देत सोबत विजयी मेळावा घेण्याचं जाहीर केलं. त्यामुळे मोर्चा रद्द झाला असला तरीही दोघे ठाकरे बंधू सोबतच विजयी मेळावा घेऊन महाराष्ट्राला संबोधित करणार हे जवळपास निश्चित झालं आहे. हा विजयी मेळावा देखील कुठल्याही राजकीय पक्षाचा नसून मराठी माणसाचा असेल असं राज ठाकरेंनी सांगितलं. यासोबतच मेळावा कुठे घ्यायचा याबाबत आम्ही चर्चा करून जाहीर करू असं राज ठाकरेंनी माध्यमांना सांगितलं. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार या दोन्ही ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा हा शिवसेनेचा जन्म झालेल्या आणि बाळासाहेबांनी पहिले भाषण करून महाराष्ट्राला संबोधित केलेल्या ऐतिहासिक अशा शिवाजी पार्क या मैदानात होणार असल्याचं सांगितलं जात आहे. बाळासाहेब ठाकरेंनी संबोधित केलेल्या मैदानातून आता दोन्ही ठाकरे बंधू महाराष्ट्राला संबोधित करणार आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे बाळासाहेबांच्या मैदानातून मुलगा आणि पुतण्या या दोन्ही ठाकरेंचा आवाज पाच जुलैला घुमणार आहे हे जवळपास निश्चित झालं आहे.